बाळा, आज तुझ्या मनातील इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम तुम्ही करायला हवे. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात निगेटिव्ह ऊर्जेचा, नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक, कौटुंबिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, पॉझिटिव्हिटी येते. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर आपल्याला प्राप्त होत असते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. त्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हेच आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी आई मी तुझं बाळ हे तुम्ही टाईप करा. कोणत्याही शुभकार्यात कापुराचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निस-, निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. त्यामुळे तुम्ही ते करा. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरूनच राहील. ते तुम्ही शेवटपर्यंत ऐका. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला सुद्धा लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरात घ-, घरी चपाती बनवता तेव्हा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडावे. असे केल्याने तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. त्या रोटीमध्ये पिठाचा गोळासोबत गूळ आणि साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज खान्य धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे लक्ष्मी वास करते आणि गरिबी तिला सोडत नाही.
जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापांची तुम्ही क्षमा मागा. दररोज हनुमान चालीसा वाचा. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद भरभरून देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. घरातील वस्तू वास्तू नियमानुसार ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वास्तिक बनवा आणि त्यात कुंकुम आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उमरठ्याची दररोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात. त्यांच्या घरात लक्ष्मी कायम वास करते. तुम्हालाही वाटत असेल की तुमच्याही घरात कायम लक्ष्मीचा वास असावा तर स्वामी आई मी तुझं लेकरू असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, हार मानू नकोस. तुझी सर्व इच्छा, सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसण्याच्या पाण्यात थोडे कडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर काही देवाचे दिवे जरूर लावावे. पूजा स्त्रोत पठण पोथी वाचन नक्की करावे. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवा. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि मीठ परत पुन्हा नवीन ठेवा. रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्या आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वास्तिक किंवा जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ अशी रांगोळ काढा. दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट काढून स्वच्छ करा. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदला. घरातील सगळे पडदे दर महिन्याने धुवून घ्या. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केरकचरा योग्य वेळी काढून बाजूला करा. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्या. घर सतत बंदिस्त ठेवू नका. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे हे कधीही चांगले. दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवा आणि मोठ्या आवाजात हनुमान चालीसा घरात घरात लावा. घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगवय धूप लावा. रोज किमान एक माळी कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप जरूर करा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावा आणि स्वतःलाही लावून घ्या. भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यास किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमय राहील ह्याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी देवाचे आभार माना आणि सर्व चांगलंच व्हावं ह्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावा. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणा. तसेच घरातील आपल्या किंवा घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी देवाची प्रार्थना करा.
दिवे लागणीच्या वेळी असताना घरात झोपणे, भांडणे, निगेटिव्ह बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर निगेटिव्ह गोष्टी बघणे हे आवर्जून टाळा. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नका. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नका. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवा, ते घरात ठेवू नका आणि शक्य असल्यास ते स्वच्छ करून घ्या. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कोहळा असा टांगून ठेवा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळेच आपण दर अमावस्येला नवीन कोहळा बांधत असतो. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावात. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप जरूर असावे. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करू नका किंवा अपमानित करून पाठवू नका. शक्य असल्यास त्यांना अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास तुम्ही शक्य असल्यास ती जरूर करा. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून त्यांचा निरोप घ्या, पण त्यांना अपमानास्पद वागणूक देऊ नका. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करा. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घाला. दर महिन्याला आपला पगार जमा झाल्यावर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू वाहा. त्यातील थोडेसे रुपये का होईना देवाजवळीलच एका डब्यात जमा करा. सहा महिन्यांनी ह्या रकमेचे गरिबांना अन्नदान करा. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काहीतरी जरूर घेऊन या आणि असे केल्याने तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा ते आनंदी होतील. आणि आपल्याला पाहिजे काय असतं, आपण आपले आणि आपले घरचे आपले स्वकीय आनंदी राहतील एवढीच तर आपली अपेक्षा असते. तर ती अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण करू शकतो. जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.